निष्फळ
मीटिंग संपली आहे समोर लाईव्ह मध्ये.
संप सुरूच राहणार.
संप सुरू का?
होय.
तुमच्या मागण्या आताही पूर्ण नाही झाल्या?
नाही. विलिनीकरणाला, बजेट विलिनीकरणाला आयुक्तांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की बजेट विलीन करू शकणार नाहीत, विलीन करणार नाहीत. म्हणजे बीएसटीचा बजेट महानगरपालिकेमध्ये विलीन करणारा आयुक्त आयुक्तांनी नकार दिलेला आहे. एक स्पष्टपणे एकदम क्लिअर कट त्यांनी नकार दिलेला आहे. आणि दुसरे जे दोन प्रमुख मुद्दे आहेत, दोन हजार सात नंतर भरती झालेल्या कामगारांना त्यांच्या म्हणजे सेवन नाईन थ्री झिरो या मास्टर ग्रेडमध्ये पूर्व लक्षप्रमाणे पूर्व लक्षप्रमाणे त्यांना प्रभावाने त्यांना फिक्सेशन देण्यासाठी आणि जे मागणीपत्र म्हणजे वेतनवाढी संदर्भात त्यांनी कुठचंही लेखी आश्वासन दिलेलं नाही.
मग चार तास एवढी चर्चा चालली
सात तास सात तास.
नाही नाही सात चर्चा चालली, विषय सर्व बोलत होतो, अपेक्षा होती, अनेक मुद्द्यांवर चर्चा झाली एकूण पूर्ण याच्यावरती, आणि आम्हाला अपेक्षा होती की कुठेतरी तोडगा किंवा काहीतरी इंटर्न काहीतरी प्रपोजल, म्हणजे परत हेच आहे की एकतर विलिनीकरणाला स्पष्टपणे नकार आला आणि
तरी कशी? मग मास्टर ग्रेड आणि वेतन कराराचं काय?
त्यांनी कोणचंही म्हणजे परत एकदा आम्ही आम्ही दिलेला आमचा मागणी दिलेला आमचा प्रस्ताव दिला आहे. आम्ही गेले तीन दिवसापासून सांगतोय त्यांना की त्यांचा प्रस्ताव येणार आहे, त्यांच्याकडनं प्रस्ताव आतापर्यंत आला नाही. आमची अपेक्षा होती की चर्चा झाल्यानंतर त्यांनी काहीतरी काउंटर प्रपोजल दिलं पाहिजे होतं, पण त्यांनी त्यांनी सरळ सांगितलं पैसे नाही आहेत आणि त्यामुळे काहीच नाही. आणि लेखी प्रस्ताव प्रस्ताव
शशांक शशांक Uddhav Thackeray Uddhav Thackeray या बैठकीला उपस्थित होते.
उद्धव ठाकरेंची मध्यस्थी असफल ठरली का?
गेल्या दोन दिवसापासून त्यांची संघटना होती ती कधी पुढे कधी मागे असं चित्र पाहायला मिळत होतं, परंतु आज उद्धव ठाकरेंनी हस्तक्षेप केल्यानंतर देखील हा प्रश्न सुटत नाहीये. म्हणजे शिवसेना या संपामध्ये पूर्णपणे अपयशी ठरली आहे का?
मी आज एवढंच सांगेन की आम्हाला फार अपेक्षा होत्या. महापौर साहेबांनी बोलवलं, त्यांनी पत्र पाठवलं आणि महापौर साहेब हे अथॉरिटी आहेत आणि त्या पद्धतीने आम्ही आलो. इथे जनरल मॅनेजर आणि कमिशनर साहेब दोघंही होते. दीर्घकाळ म्हणजे आपणच सांगताय चार चार तास चर्चा झाली, दीर्घकाळ चर्चा झाली, अनेक बाबींबद्दल झाली, सर्व ऍस्पेक्ट बघितले, पण खेदाने सांगावं लागतंय की कुठेही साधं त्यांनी प्रस्ताव देखील, लेखी प्रस्ताव देखील दिलेला नाही आणि त्यामुळे संप सुरूच आहे.
मला सांगा, पण उद्धव ठाकरेंची भूमिका यातली काय होती? त्यांनी मध्यस्थी केली नाही की केली, काय नेमकं?
त्यांचं म्हणणं काय होतं या संदर्भात?
हा,
ते ते मार्ग काढण्याचा प्रयत्न केला असं म्हणजे होते, आलेले होते, पण मला म्हणजे काहीच मार्ग निघालेला नाही, मार्ग मार्ग निघालेला नाही आहे.
तुम्हाला हा तुम्हाला वाटतंय खूप ताणलं जातं आणि ज्याच्यानं कदाचित कर्मचाऱ्यांच्या
शशांकजी, पूर्णपणे वेळ काढूपणा यामध्ये महागात पडतोय बेस्ट प्रशासनाचा आणि शिवसेनेचा.
मला आज म्हणजे मला आज दुःख एवढं आहे की जो कामगार रात्रंदिवस या मुंबईकर जनतेला सेवा देतो, ज्याची आज परिस्थिती अशी आहे की त्याला त्याचं घर चालवणं मुश्किल आहे आणि खास करून दोन हजार सात नंतर भरती झालेल्या कामगारांची परिस्थिती अशी आहे की महिन्याची दहा तारीख झाल्यानंतर घरी साधं दूध आणू शकत नाहीत. या परिस्थितीच्या कामगारासाठी सुद्धा ह्यांनी विचारपूर्वक काही प्रपोजल दिलेलं नाही, ही खेदाची बाब आहे.
आज अधिकाऱ्यांनी
आता संप सुरू राहणार आहे. मध्यस्थीसाठी आता तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे जाणार का?
आम्ही आधीच मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेलं आहे, जसं सर्वांना पत्र दिलं होतं तसं मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा पत्र दिलेलं आहे. आमची आता अपेक्षा राहील, आम्ही आजही त्यांना सांगून आलेलो आहोत की अजूनही विचार करा, तुम्ही आम्हाला रात्री सुद्धा प्रपोजल द्या, काहीतरी काहीतरी लेखी द्या की आम्ही तुम्हाला हे देऊ करतोय.
शशांक, मुख्य सचिवांबरोबर या जनरल मॅनेजरची बैठक झाली, त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांनी मुख्य सचिवांमार्फत आपला संदेश त्यांना दिलाच असेल.
शशांक
अशा परिस्थितीमध्ये ही जीएम काही तोडगा काढू शकले नाहीत का?
नाही, जनरल इथे आयुक्त होते त्यामुळे मॅक्सिमम चर्चा आयुक्तांनी केलेल्या आहेत आणि जनरल मॅनेजर होते, पण मुख्य सचिवांनी त्यांना का बोलवलं आणि काय बोललेले आहेत त्यांनी काही बोललेले नाहीत आणि त्याच्याबद्दल मी एका कोणची कोणतीही स्टेटमेंट किंवा काही विचार करणं की योग्य नसेल.
शशांकजी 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 शशांक शशांकजी यामध्ये प्रशासनाकडून थेट तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे की आम्ही कुठलीही तरतूद करू शकत नाही, पण आता तुम्ही देखील या गोष्टीवर ठाम आहात की संप कायम राहणार, मग याच्यातून मार्ग निघणार तरी कसा?
बैठकीत उद्धव ठाकरे होते की नाही? बैठकीत उद्धव ठाकरे होते की नाही?
आम्ही असं आहे की मी आधीच सांगितलं, हा संप हे आंदोलन कामगारांचं आहे, कामगारांच्या प्रश्नासाठी आहे आणि आम्ही आपल्या आपल्या मार्फत सुद्धा आणि आपल्यालाही सांगितलेलं आहे की जरी आज त्यांनी काही दिलं असतं तरी कामगारांसमोर गेलो असतो. आम्हाला अपेक्षा होतं की ते काहीतरी आम्हाला प्रस्ताव देतील आणि ते घेऊन आम्ही कामगारांसमोर जाऊ आणि कामगारांना सांगू की हे त्यांनी देऊ केलेलं आहे. पण खेदाने सांगावं लागतं की एवढं सर्व झाल्यानंतर कुठेतरी काहीतरी चुकतंय आणि त्यांनी आम्हाला कोणताही प्रस्ताव दिलेला नाही.
मग याच्यातून मार्ग काय असणार आहे?
आज प्रशासनानं ठरवलंय ना, एक मिनिट, आज प्रशासनानं ठरवलंय की कडक भूमिका घ्यायची आहे.
कारण का तुम्ही तुमच्या भूमिकेवर ठाम आहात, प्रशासनही त्यांच्या भूमिकेवर ठाम आहे.
साधारणतः ज्या काही नोटिसेस आहेत, म्हणजे मेस्मा अंडर तुम्हाला नोटिसेस द्यायच्या, एफ I R दाखल करायचे, मग अशा परिस्थितीमध्ये कामगारांना त्यांना कसं वाचवणार तुम्ही कायद्यापासून?
मग असं आहे की कामगारांनी हा निर्णय केलेला आहे आणि कामगारांचं स्पष्ट म्हणणं आहे. मला मला अनेक मेसेजेस लोक भेटतात तेव्हा सांगतात, त्यांनी जेव्हा हा लढा सुरू झाला त्यांनी सांगितलेला आहे की आम्हाला तसंही आमचं जीवन काढणं मुश्किल आहे, जगणं त्रासदायक आहे, त्यामुळे एकदाच काही तोडगा काढा, काही सन्मानजनक तोडगा काढा, हे असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्याच पद्धतीने प्रयत्न आमचे चालू आहेत सातत्याने, पण इकडे काहीच तोडला तोडगा काढला जात नाही. दुसरी बाब जे आपण ऍक्शन्स बद्दल बोलत आहात, नोटिसेस ऑलरेडी दिले गेलेले आहेत. काल सर्वात म्हणजे खालच्या पातळीचं काम करून लोकांना घराबाहेर काढण्याचा प्रयत्न झाला. आज सर्व माता भगिनींनी एक मोर्चा काढून आपला आक्रोश व्यक्त केलेला आहे. माझं म्हणणं आहे की जर हे ऍक्शन्स घेतील, कामगार आहोत आणि ते ऍक्शन्स घेऊ देत आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी, पण मला आम्हाला हे बघायचं आहे की जी एनर्जी ते आमच्या आंदोलना न्याय हक्काच्या कामगारांच्या आंदोलनाला चिरडायला लावणार आहेत की काहीतरी तोडगा काढणार आहेत.
शशांकजी,
शशांकजी,
शशांक, तुम्ही
आता आता तुम्ही तुम्ही तुमच्या भूमिकेवर ठाम आहात.
हा कामगारांचा आक्रोश आहे, पण संप चिघळतोय, संप चिघळतोय, मुंबईकर वेठीस धरला जातोय,
प्रशासन प्रशासन म्हणते की आम्ही त्यांच्या भूमिकेवर ठाम.
आणि
अशा
सध्या ह्यातला
आणि
पद्धतीचा
मध्य काय, सुवर्ण मध्य काय असणार आहे?
आणि
शशांकजी, उद्धव ठाकरेंनी आतमध्ये काय केलं हे दोन मिनिटात सांगा.
या तोडगा काढण्यासाठी काय करावं लागतं?
उद्धव ठाकरेंनी सात तासांमध्ये काय केलं हे दोन मिनिटात सांगा. उद्धव ठाकरेंनी काय केलं?
ही या या बैठकीमध्ये ते ते फक्त आले होते, त्यांनी सांगितलं की काहीतरी तोडगा काढावा, पण पूर्ण चर्चा या हे कमिशनर साहेबांबरोबर आणि म्हणजे महापौर साहेबांच्या उपस्थितीमध्ये कमिशनर साहेब आणि जीएम साहेबांबरोबरच मेजर चर्चा आहेत, कारण की शेवटी लिहून जरी प्रपोजल द्यायचं होतं तर कमिशनर साहेबांनी
ठीक आहे, तुम्ही तुम्ही
शशांकजी
द्यायचं होतं.
म्हणता संप चिघळतोय आणि जर अशा परिस्थितीमध्ये जर बेस्ट बंद पडणार आहे बा सेना, असा तुमचा आरोप आहे की बेस्ट कधीही बंद पडू शकते शिवसेना जमिनींसाठी.
शशांकजी आता ह्याच्यातून सुवर्ण मध्य काय निघणार? तुम्ही देखील तुमच्या संपावर ठाम आहात. प्रशासन म्हणते की आमच्याकडे पैसे नाही आहेत. याच्यातून कसं सुवर्ण मध्य काढणार आहात तुम्ही?
तुम्ही असं म्हणता की बेस्ट बंद पाडण्याच्या प्रयत्नात आहे शिवसेना आणि खाजगीकरण करायचं आहे, आणि जर तुमचा हा जर असाच पद्धतीने संप चिघळला आणि बेस्ट बंद पडली तर मग याला जबाबदार कोण?
उद्या उद्या आम्ही कामगारांचा मेळावा घेणार आहोत, त्याच्यामध्ये पुढचे निर्णय हे आज जे काही झालंय ते आपल्या माध्यमातून तर जातच आहे, कामगारांसमोर सुद्धा हे विषय ठेवू पर आणि पुढचं काय आहे ते कामगारच निर्णय पुढे ठरवतील, पण तुर्तास हा संप सुरू आहे. जो प्रश्न आपण सांगतात की हे चिघळवत आम्ही नाही आहोत, जसं आम्ही तुम्हाला सांगितलं दोन महिने सातत्याने आम्ही सांगत आहोत की तुम्ही प्रश्न सोडवा. मुंबई मुंबईकर जनतेला आम्ही रात्रंदिवस सेवा देतो, जेव्हा पूर्ण मुंबई ठप असते पाण्यामध्ये तेव्हाही आम्ही सेवा देतो, पण आम, आमच्या या रास्त मागण्या जर कोणीच ऐकायला तयार नसेल तर मग आम्ही करायचं काय?
मग सुवर्ण मध्य काय याचा? कधी संपणार संप आणि कसा संपणार?
माझं माझं
म्हणजे काय वाटतंय तुम्हाला ह्याच्यातून कसा मार्ग काढता येईल? तुम्ही
जर आम्ही परत सांगतोय की जोपर्यंत आम्हाला काही प्रस्ताव येतच नाही तोपर्यंत आम्ही काय बोलू आणि काय नाही बोलू असा प्रश्न आहे. मला अजूनही प्रश्न चिन्ह आहे की प्रस्ताव का दिला गेला जात नाही.
एक मिनिट, एक मिनिट.
आणि ब्रेक नंतर पुन्हा एकदा स्वागत. थेट जाऊयात हेमंत बिर्जे माझा सहकारी बोलतोय शशांक राव यांच्याशी लाईव्ह.
हा प्रश्न एखाद्या मॅच सारखा नाहीये की कोण जिंकतो आणि कोण हरतो. याच्यामध्ये आमच्या कुटुंबाचा प्रश्न असल्यामुळे हा फार इम्पॉर्टंट प्रश्न आहे आणि तो सोडवण्याचा प्रयत्न आम्ही प्रत्येक माध्यमातून करत आहोत.
Uddhav Thackeray बैठकीला होते, महापौर होते, पालिका आयुक्त होते, महासंचालक होते, पोलीस म्हणजे आपले जनरल मॅनेजर होते. हे सर्व असताना सुद्धा फॉर्म्युला बनत नाहीये, कृती समिती वेठीस धरते अशा पद्धतीचं चित्र बोललं जाते.
आम्ही आम्ही कुठे वेठीस धरत आहोत? आम्ही आम्ही सांगितलेलं तुम्ही आम्हाला प्रस्ताव द्या. जर प्रशासनाकडनं आणि उपक्रमाकडनं जर लेखी प्रस्तावच येत नाही तर वेठी वेठीस आम्ही धरत आहोत की ते आम्हाला वेठीस धरत आहेत?
म्हणजे तुम्ही तुम्ही कुठल्या गोष्टीवर अडून बसलात?
म्हणजे म्हणजे आम्ही प्रस्ताव आला तर आम्ही अडणार, प्रस्तावच दिला गेलेला नाही तर अडायचा प्रश्न कुठे आला?
सात तास बैठक झाली आणि त्याच्यात चर्चा नाही निघत, उत्तर मिळत नाही.
प्र, प्रस्तावच आलेला नाही, प्रस्ताव दिला, लेखी प्रस्ताव दिला गेलेला नाही. आम्ही लोकांसमोर काय घेऊन जाणार आहोत आणि आणि कशावरती आपण का, काही तोडगा काढ? प्रस्ताव आल्याशिवाय कसं तोडगा निघतोय? प्रस्तावच नाही आहे आणि त्यामुळे आम्ही आता उद्या कामगारांचा मेळावा होईल आणि त्याच्यात पुढची दिशा ठरवली जाईल.
उद्धव ठाकरेंनी नेमकी काय भूमिका घेतली? उद्धव ठाकरेंनी काय नेमकी उद्धव ठाकरेंनी समजूत काढण्याची भूमिका घेतली?
चर्चा झालेली आहे. ते ते बसले होते, त्यांनी सांगितलं, मार्ग त्यांनी मध्यस्थ म्हणजे आले होते, त्यांनी मार्ग काढायला सांगितलं, पण कमिशनर साहेबांनी किंवा प्रशासनाकडनं आम्हाला प्रस्ताव आलेला नाही.
कोण आहे खलनायक?